ती रागावलेली असते, पण तो प्रेमाने समजून घेतो. नवरा बायकोचं खरं नातं. एक गाव होतं. गावात एक साधं पण प्रेमळ जोडपं राहत होतं. रमेश आणि गायत्री. लग्नाला पंधरा वर्ष झाली होती. मुलं मोठी झाली होती, पण त्यांचं नातं आजही नव्यानं जपत होतं. गायत्री थोडी तडफदार, तोंडावर बोलणारी आणि रमेश शांत, समजूतदार, मोजकच बोलणारा. सकाळी गायत्री स्वयंपाक करताना सारखी चिडचिड करत असे, किती वेळा सांगितलं, बूट बाहेर काढ, भांडी नीट ठेव. आणि रमेश शांतपणे तिच्या मागे वावरायचा. कधी तिच्यासाठी चहा करून द्यायचा, कधी तिचा गॅसवरचा भाजीचा झार उचलून ठेवायचा. एक दिवस गायत्रीचा मूड फारच खराब होता. काही बोलली नाही, जेवली नाही. रमेशने तिच्यासमोर बसून हळूच विचारलं, आज काही खाणार नाही का? मी पोळी भाजू का तुझ्यासाठी? ती ओरडली, माझी तब्येत खराब आहे आणि मला काहीच नकोय. रमेश शांतपणे उठला, गॅस लावला आणि तिची आवडती पोळी भाजी करून प्लेट तिच्या समोर ठेवली. गायत्रीच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिनं काही बोललं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तिनं पहिल्यांदा त्याच्यासाठी चहा केला आणि म्हणाली, कधी कधी वाटतं की तुझ्याशिवाय हा संसार चालला असता का? रमेश हसला आणि म्हणाला, हा संसार तुझ्यामुळेच आहे, मी फक्त तुझ्या रागावर प्रेम ठेवतोय. कारण खरं प्रेम हे बोलण्यातून नाही, वागण्यातून समजतं. ही गोष्ट लाखो संसारांची आहे. जो राग समजून घेतो, तोच संसार खरा जपतो. तुम्हालाही अशी एखादी आठवण आहे का? कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.